नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
नमस्कार, मी अप्पासाहेब पुजारी, माजी महापौर, बेळगाव महानगरपालिका, कोळी समाज देवस्थान कमिटी अध्यक्ष. आज मी समस्त जनतेला, समाज बांधवांना विनंती करू इच्छितो की दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8 वाजता दुर्गामाता देवी किल्ला तलावाकडून मोठ्या प्रमाणात मिरवणुकीने सामील होऊन कुंभ मेळावा, विविध वाद्यपथक, घोडे, हत्ती आणि उंट यांच्या समावेश संपूर्णरित्या आमची पूर्ण जय्यत तयारीनं मिरवणूक निघणार आहे. त्या दिवशी अंबिगर चौडय्या जयंती आम्ही या दिवशी साजरी करत आहोत. सकाळी 8:30 वाजता किल्ला तलावाकडून प्रारंभ होऊन 11 वाजता चन्नम्मा सर्कल येथे सरदार हायस्कूल ग्राउंडवरती सांगता होईल आणि सरदार हायस्कूल ग्राउंडमध्ये 2 तास विविध कार्यक्रम आणि समाजाच्या वतीनं समावेश, जनजागृती समावेश या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बेळगाव जिल्ह्यातील, आजूबाजूच्या खेड्यातील, तालुक्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातूनही समस्त जवळजवळ 20 ते 25 हजार जनसंख्येनं आम्ही हा सर्वसमावेशक मेळावा करत आहोत. मेळावा करण्याचा उद्देश हाच की 12व्या दशकामध्ये अंबिगर चौडय्या, बसवण्णांच्या वेळेला अंबिगर चौडय्या हे महान गुरु, वचनकार, उपदेशकार होऊन गेले. त्यांचे उपदेश, आचार विचार जनमानसात रुजू होण्यासाठी त्यांची जयंती आम्ही साजरी करत आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या समाजाला सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीयदृष्ट्या न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही हा सर्वसमावेशक मेळावा आयोजित केलेला आहे. तरी समज मी विनंती करतोय की त्या दिवशी आपलं कोणतंही काम असेल तर ते बाजूला ठेवून 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:30 वाजता या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवावी आणि हा कार्यक्रम यशस्वी करून द्याल हीच विनंती. नमस्कार. तानाजी मालुसरे हे या समाजाचेच, शिवरायांच्या वेळेला गड आला पण सिंह गेला, ज्या तानाजी मालुसरेंनी आहुती दिली त्या समाजाचे आम्ही वंशज आहोत. आमच्या समाजाचे भारताचे माजी राष्ट्रपती कोविंद हे अखिल भारतीय कोळी समाजाचे 14 वर्ष अध्यक्षस्थान होतं. त्याच्यानंतर साध्वी ऋतंभरा, असे विविध कलावंत, गंगूबाई हनगल, धारवाडच्या गान सम्राज्ञी गंगूबाई हनगल, ह्या सर्व हे आमच्या समाजाचे आहेत. व्यासमुनी, अगस्त्यमुनी, भीष्म, महाभारतातील भीष्म आणि गंगा परमेश्वरी हे आमच्या कुलदैवत आहे. या समाजाचे वंशज आम्ही. या समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून हा मेळावा यशस्वी करत आहोत.
ವಾದ್ಯ ಮೇಳಗಳು ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ, ರಾಜ್ಯದಿಂದ, ಮೂಲೆ ಮೂಲೆಯಿಂದ ಬರ್ತಾರೆ. ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಅಂಬಿಗರ ಚೌಡಯ್ಯನ ಒಂದು ಏನು ಆನೆ ಮೇಲೆ ಅಂಬಾರಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಅವತ್ತು ಮೆರವಣಿಗೆ ಆಗುತ್ತೆ. ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಸುಮಾರು 10,000ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನ ಮೆರವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಸೇರ್ತಾರೆ. ಬೆಳಗ್ಗೆ 8 ಗಂಟೆ ಆರಂಭವಾದಂಥ ಮೆರವಣಿಗೆ ಸಂಜೆ ಮಧ್ಯಾಹ್ನ 11 ಗಂಟೆ, ಬೆಳಿಗ್ಗೆ 11 ಗಂಟೆವರೆಗೆ ಸರ್ದಾರ್ ಮೈದಾನ ತಲುಪುತ್ತೆ. 11ರಿಂದ 2 ಗಂಟೆವರೆಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, 2ರಿಂದ 2:30 ಆಗ್ಬೋದು. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಬರ್ತಿರ್ತಾರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಊಟದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ವಿ.
ಪತ್ರಕರ್ತರ ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿಯಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂಥದ್ದು ಮತ್ತು ಪತ್ರಕರ್ತರ ವಿಶೇಷ ಅಲ್ಲಿ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡೋದನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಿದ್ವಿ. ತಾವು ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸಹಕರಿಸಬೇಕಂತ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ. ಸುಮಾರು 25,000ರಿಂದ 35,000 ಜನ ಸೇರೋ ಮಾಹಿತಿ ಇರುವಂಥದ್ದು. ಅಕ್ಕಪಕ್ಕದ ಎಲ್ಲ ಜಿಲ್ಲೆಗಳಿಂದ, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದಲೂ ಕೂಡ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬೆಳಗಾವಿ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 1 ಲಕ್ಷಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು, ಅಂದರೆ 1,30,000ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನ ಮತದಾರರಿದ್ದಾರೆ. ಆಮೇಲೆ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ 1,10,000ಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನ ಮತದಾರರು ನಮ್ಮ ಸಮಾಜದವರಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಾಹೇಬಣ್ಣ ಸರ್ ಹೇಳಿದಂಗೆ ಕೇವಲ ಸಂಘಟನೆ ಮಾತ್ರ ಇದು ಉದ್ದೇಶ ಇರುವಂಥದ್ದು. ಸಂಘಟನೆಗೋಸ್ಕರ, ಯಾಕಂದರೆ ಭಾಳ ದಿನಗಳಿಂದ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಸಂಘಟನೆ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಕೂಗಿತ್ತು. ಕಳೆದ 1990 2006ರಲ್ಲಿ ಹುಕ್ಕೇರಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಸಂಘಟನೆ ಮಾಡಿದ್ವಿ. ಅದಾದ ನಂತರ ಯಾವುದೂ ಸಂಘಟನೆ ಆಗಿರಲಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಭಾಗದಿಂದ ವಿಶೇಷವಾಗಿ ಬೆಳಗಾವಿ, ಬಿಜಾಪುರ, ಬಾಗಲಕೋಟೆ ಭಾಗದಿಂದ ಸಂಘಟನೆ ಮಾಡಬೇಕು. ಮತ್ತು ಕೋಳಿ ಏನು ಬೆಸ್ತ ಕಬ್ಬಲಿಗ ಏನು ಈ ಒಂದು ಸಮಾಜಗಳಿಂದ ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಈ ಒಂದು ಸಮಾವೇಶನ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ವಿ.